अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या 17 जुलैला म्हणजे बुधवारी या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीपेक्षा या एकादशीचं विशेष महत्त्व आहे. या दिवसाच्या व्रतात सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते, म्हणून या दिवशी सर्वजण व्रत करत असतात आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. याच आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. ही एकादशी मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. तसेच पुत्रदायी एकादशी असंही म्हटलं जातं. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. एकादशी या तिथीला अन्य दिवसाच्या तुलनेमध्ये प्रत्येकामधील सात्विकता सर्वात अधिकच असते. त्यामुळे त्या एकादशीची साधना करणं अधिकच सोपं जात असतं आणि या साधनेपासून सुरू होणारा लाभ जो आहे तो सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. आणि म्हणूनच या एकादशीच्या दिवशी अनेक प्रभावी उपाय आणि सेवा ज्या आहेत त्या केल्या जातात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला या एका झाडाला जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण केल्याने घरात सदैव लक्ष्मी नांदेल, नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल, मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकीकडे विज्ञान सांगते पृथ्वी तलावरील जीवन झाडे आणि वनस्पतीशिवाय शक्य नाही, तर दुसरीकडे शास्त्रात काही झाडे आहे तर ते दैवी आणि चमत्कारिक मानली जातात. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी काही झाडे आहेत यांची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या झाडांची पूजा केल्याने शुभ फळ हे प्राप्त होते. तसेच या झाडांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण या वृक्षाची पूजा केली तर नक्कीच फळ प्राप्त होईल. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नसुद्धा करत असतो, कष्टसुद्धा करत असतो, पण कधी कधी कष्ट आणि मेहनत करूनही आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही. जर तुम्ही या आषाढी एकादशीच्या दिवशी या वृक्षाची पूजा केली, या झाडाची पूजा केली तर नक्कीच कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल आणि घरात सदैव लक्ष्मी नांदेल, घरातली गरिबी संपूर्णपणे नष्ट होईल. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला एक केळी घ्यायची आहे तुम्हाला या उपायासाठी, एक केळी घ्यायचं आहे. एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे, पिण्याच्या पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे आणि थोडंसं त्यामध्ये तुम्हाला लाल चंदन टाकायचं आहे आणि एक तुळशीपत्र तुम्हाला त्या तांब्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. जे जल तुम्ही घेऊन जाणार आहात त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. जर तुमच्याकडे लाल चंदन नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू टाकायचं आहे, कुंकू टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक फुलवाली लवंग टाकायची आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे, पण ती वात तुम्हाला लाल करायची आहे. कुंकाने ती वात थोडीशी लाल करून घ्या. हे घेऊन तुम्हाला घराजवळ असणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. ते जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करणं झाल्याच्या नंतर आपण जे नैवेद्य म्हणून जे केळी घेऊन गेलो होतो ती केळी तिथं तुम्हाला ठेवायची आहे. 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 7, 11 तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही मारू शकता प्रदक्षिणा. आणि तिथं पिंपळ वृक्षाला तुम्हाला जी काही समस्या आहे ती प्रार्थना करायची आहे. तुम्ही ज्या कामासाठी हा उपाय करत आहात ते तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय पिंपळ वृक्षाच्या झाडाला करायचा आहे. भगवान विष्णूचा वास असतो आणि उद्या एकादशी एवढी मोठी तिथी आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. नक्कीच तुम्हाला ह्या सेवेचं फळ प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही श्रद्धेने हा उपाय करा. तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळाच्या झाडाला तुम्ही हा उपाय जाऊन आवर्जून उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला फक्त कच्चं दूध आणि लाल चंदन आणि एक तुळशीपत्र टाकायचं आहे. अत्यंत सोपा हा उपाय आहे. श्री स्वामी समर्थ.